शिवसेना_शिंदे_गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक सुभाषराव_बलपेलवाड यांचा पतंजली_योग_समितीकडून सत्कार. हिमायतनगर नगरपंचायतीच्या वार्ड क्रमांक 17 मधून निवडून आलेले शिवसेना_शिंदे_गटाचे नगरसेवक सुभाषराव_बलपेलवाड यांचा हिमायतनगर पतंजली_योग_समितीच्या वतीने भव्य स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी पतंजली समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन सुभाषराव_बलपेलवाड यांचा सन्मान केला. तसेच त्यांच्या भावी सामाजिक व विकासात्मक कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. सत्कार प्रसंगी बोलताना पदाधिकाऱ्यांनी सांगितले की सुभाषराव_बलपेलवाड यांनी योग, आरोग्य व सामाजिक उपक्रमांना प्रोत्साहन देत जनहिताचे कार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमास पतंजली_योग_समितीचे रामराव सूर्यवंशी, अक्कलवाड सर, वराडे सर, बाळू अण्णा चौरे, साहेबराव आष्टकर, अविनाश संगणवार, पळशीकर काका, मारुती लुमदे, गौतम हनवते, अनिल दमकोडवार, विलास वानखेडे आदींसह पदाधिकारी, योग साधक, पत्रकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.